कुटुंबात शांतता नाही किंवा वैवाहिक जीवनात तेढ निर्माण होत असल्यास काही सोप्या उपायानं या अडचणी दूर होऊ शकतात. अनेकदा आपण कितीही कष्ट केलं तरी त्याचं अपेक्षित फळ आपल्याला मिळत नाही. त्यावेळेस घरातही वातावरण फारसं आनंदी नसतं. त्यामुळेच घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा कुटुंबातील कोणाला आरोग्य समस्या आहे, कुटुंबात शांतता नाही किंवा वैवाहिक जीवनात तेढ निर्माण होत असल्यास काही सोप्या उपायानं या अडचणी दूर होऊ शकतात. मंडळी, प्रत्येक मनुष्याची एकच इच्छा असते की घरामध्ये सदैव सुखशांती राहावी, घरातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. परंतु सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. आयुष्यात चांगले आणि वाईट क्षण येत जात असतात. तंत्रशास्त्रात असे काही उपाय आहेत जे केल्याने घरात सुखशांती कायम राहते. हा उपाय शुक्ल पक्षातील एखाद्या गुरुवारपासून नियमित अकरा गुरुवार करा. गुरुवारी संध्याकाळी घरातील मुख्य दरवाजाचा एक कोपरा गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वस्तिक काढून त्यावर हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवा. सकाळी उठल्यानंतर स्वस्तिकावर जे काही उरले असेल ते नदीत प्रवाहित करा. अकरा गुरुवार झाल्यानंतर गणपतीला गुलाल लावून मोदकाचा नैवेद्य दाखवा. गणपती स्तोत्राचे पठण करा. हा उपाय केल्याने लवकरच तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील आणि घरात सदैव सुखशांती राहील. तसेच रोज सकाळी स्नानादी नित्यकर्म झाल्यावर उगवत्या सूर्याला अर्घ देणं फार शुभ मानलं जातं. हे अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कलशाचा वापर करा. त्यासोबत लाल फूल, अक्षता आणि खडीसाखर वाहा. त्यानंतर अर्घ अर्पण करा. रविवारी झाडू खरेदी करणं फार शुभ मानलं जातं. बाजारातून तीन झाडू खरेदी करा. सोमवारी ते झाडू मंदिरात दान करा. यामुळे तुमच्यावर भगवान नारायणाची कृपा बरसेल. प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी वडाच्या झाडाच्या तुटलेल्या पानावर तुमची इच्छा लिहा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. प्रत्येक रविवारी हा उपाय केल्याने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश मिळविण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे आवश्यक आहे. यासाठी रविवारी कणकेचा चौमुखी दिवा बनवून पिंपळाच्या झाडाखाली ठेवावा. त्यामुळे तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. तसेच प्रत्येक रविवारी बाभळीच्या झाडाला दूध अर्पण करणे शुभ मानले जाते. धन आणि वैभव परत मिळू शकतात. यासाठी रविवारी रात्री झोपण्याआधी एक ग्लास दूध उशाशी घेऊन ठेवा. सकाळी उठल्यावर हे दूध बाभळीच्या झाडाच्या मुळाशी घाला. मंडळी, रोजच्या आयुष्यात अशा अनेक चुका आहेत ज्या आपण अनावधानाने करतो आणि त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. खरं तर या चुकाहूनही जास्त वाईट सवय म्हणता येईल, कारण काळानुसार आपल्याला या सवयी लागल्या आहेत. आता या सवयी आपल्यासाठी खूप त्रासदायक ठरू शकतात, कारण याचा थेट परिणाम आपल्या प्रगतीवर आणि आरोग्यावर होतो.
त्यामुळे जर तुम्हाला या सवयी असतील तर आत्ताच त्यांना टाळा. अनेकांना गप्पा मारताना, पुस्तकं वाचताना नखं खायची सवय असते. खरं तर कधीही नखं खाणं चुकीचंच आहे, कारण यानं आपल्या नखातील घाण आपल्या पोटात जाते आणि आपल्याला आजार होऊ शकतात. काही लोकांना अंथरुणावर बसून जेवण्याची सवय असते, पण गादीवर किंवा अंथरुणावर बसून खाणं खरंच चुकीचं आहे. याने आपल्याला दरिद्रता येते आणि आजारपण सुद्धा येऊ शकते. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची असते. यावेळी जर तुम्ही नाहक खर्च करत असाल तर लक्ष्मी देवी नाराज होते आणि तुमची प्रगती थांबू शकते. अनेकांना रात्री कपडे धुण्याची सवय असते. खरं तर दिवसभर ऑफिस असलेल्या लोकांसाठी रात्री कपडे धुणं जास्त सोपं असतं. असं असलं तरी ते कपडे रात्रीचे घराबाहेर वाळत टाकू नका. शिवाय दिवसभर वाळत टाकलेले कपडे ओले असतील तरी घरात घेऊन वाळत टाका. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ न करता झोपणे ही सवय अनेकांना असते. रात्री जेवण झाल्यावर ते कसं तरी आवरायचं आणि तसंच ठेवून द्यायचं. पण असं म्हणतात की लक्ष्मी देवींचे दूत रात्री फिरत असतात आणि त्यांना असे अस्वच्छ किचन दिसले तर त्यांना ते अजिबात आवडत नाही. याने लक्ष्मी देवीचा कोप होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात नियमितपणे गंगाजल शिंपडल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार आपोआप वाढतो. तसेच घरामध्ये देवाऱ्यात नियमितपणे पूजा करून दिवा लावल्याने लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहते. तसेच प्रत्येक रविवारी उंबराच्या झाडाची मुळं आणून त्याची विधिवत पूजा करून ती तिजोरीत किंवा पैसा ठेवलेल्या ठिकाणी ठेवल्यास घरात लक्ष्मी टिकून राहते. धार्मिक मान्यतेनुसार सकाळी उठून दात साफ करणे किंवा शरीराची इतर स्वच्छता करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरच कोणत्याही प्रकारचे अन्न सेवन करावे. आंघोळ न करता धार्मिक ग्रंथ आणि मूर्तीला हात लावणे अशुभ मानले जाते. त्यामुळे घरातील लक्ष्मी कोपून तुमच्या घरातील समृद्धीला उतरती कळा लागू शकते. मंडळी, हे उपाय छोटे असले तरी ह्याचा परिणाम तुमच्या घरावर हळूहळू होत असतो. त्यामुळे ह्या चुका वारंवार घडत असतील तर तुम्हाला लवकरच तुमच्या घरात काही नकारात्मक ऊर्जा असल्याचे संकेत दिसायला लागतात. त्यामुळे अशा चुकांना वेळीच आवर घाला. तसेच दोन्ही वेळेचे भोजन करताना आपले तोंड पूर्वेकडे असावे, कारण पूर्वेकडे तोंड करून अन्न खाल्ल्याने जीवन आनंदी होते. आणखी एक गोष्ट म्हणजे पायात बूट किंवा चप्पल घालून कधीही जेवण करू नये. तुम्ही तुमच्या देवाऱ्यात देवाला अर्पण केलेली फुले सुकल्यानंतर ते आदरपूर्वक वाहत्या पाण्यात विसर्जित करावीत किंवा एखाद्या झाडाच्या बुंध्याशी ठेवावीत. घराच्या आजूबाजूला पाणी असणारी जागा नसेल तर एखाद्या ठिकाणी खड्डा खणून तेथेही पुरून टाकली तरी चालेल. तुमचे मन कोणत्याही कारणाने अशांत असेल आणि ठीक चित्त थाऱ्यावर राहत नसेल तर याचे कारण वास्तुदोष असू शकतो. अशा वेळी तुम्ही एक दिवा वा मेणबत्ती लावा आणि समोर ठेवा आणि त्यानंतर हलकीशी ध्यानधारणा करण्यासाठी संगीत लावा. आपल्या नजरेसमोर जळती मेणबत्ती ठेवल्याने आणि संगीत चालू असताना तुम्ही मेणबत्तीच्या ज्वालेकडे लक्ष द्या.
ही प्रक्रिया तुम्ही साधारण एकवीस दिवस रोज दिवसाला पंधरा मिनिट तरी नक्कीच करा. लवकरच तुमच्या मानसिक स्वरूपात परिवर्तन घडून येईल आणि अशांत मन शांत होण्यास मदत मिळेल. आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही व्यक्तीमध्ये तुम्हाला नैराश्याची लक्षणे दिसत असतील तर नैराश्याच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि त्यात रात्रभर फुलं टाकून ठेवा. सकाळी हे पाणी तुम्ही एखाद्या झाडामध्ये घाला. तुमचे मन व्यवस्थित राहण्यासाठी साधारणपणे चाळीस दिवस करायला लागते. चाळीस दिवस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनस्थितीत बदल घडून आलेला दिसेल. जर तुम्ही खूपच भावनिक असाल आणि तुमचे मन सतत अशांत राहत असेल तर तुम्ही एका मुठीमध्ये तांदूळ ठेवा आणि अकरा अथवा एकवीस वेळा ओम नमः शिवायचा जप करून पक्ष्यांना घाला. हा नियम तुम्ही साधारण सोळा दिवस करून पहा. असं केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शांतता स्थापित होते. त्यामुळे तुम्ही वास्तूत शांतता प्रस्थापित करण्यासाठी साधारणतः हा प्रयोग करून पाहता येतो. आपल्या घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घरात सकारात्मक शक्ती येण्याचा मार्ग. शौचालय हे सहसा आपल्या आरोग्यासाठी चांगलं मानण्यात येत नाही. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी तुमचं शौचालय हे घराच्या आतल्या बाजूला एखाद्या कोपऱ्याजवळ असणं अपेक्षित आहे. कधीही घरात प्रवेश करणार असलेल्या दरवाजाजवळ शौचालय बांधू नये, त्यामुळे घरात सतत नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर हत्तीच्या जोडीची मूर्ती ठेवा आणि घराबाहेर पडताना ती बघून निघा. यामुळे तुमच्या घरातील किंवा मनातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात आणि मनात प्रवेश करणार नाही.